हाय नमस्कार भावा बहिणींनो, मग गेलो बघा जोगव्याला. म्हणजे जे आमची मावळ नाही ना भावा बहिणींनो, वडिलाची बहीण, तिला म्हणजे तिला येईल ना माझ्या भावा बहिणी, तिला देव आहे ना तिला. आता त्यांचा उपास चालू आहे भावा बहिणींनो, कोणाचं आमच्या मावळीचा उपास चालू आहे. तर म्हणजे जोखवा देतं कोण, असं कोण ते देतं दक्षिणा देतं दक्षिणाही, आणि कोण खाय देतं भाऊ बहिणींनो. चपाती दिल ते बरं का, चपात्या शेंग त्याच्यावर, आणि थोडा दिलं तर कुठेतरी परसाना भाऊ बहिणींनो, चिवडा परसाना आहे, चिवडा चिवडा. भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगतो मी, म्हणजे आता एवढं व्हिडिओ आता बघितला मी मागाशी, तर ते म्हणते म्हणजे तिचं म्हणणं आहे की पैसे कुठं द्यायचं नाही, काय करायचं नाही. त्याचं पण बरोबर आहे भावा बहिणींनो, एका ह्याच्यामधनं दृष्टिकोनमधनं तुम्हाला सांगा भावा बहिणींनो, खरं म्हणा गेलं तर का नाही, त्याचं बी लय झाला खर्च आयला, त्यानं लय खर्च केला या भाऊ बहीण. चपात्या शिन दिली ती कुणीतरी. आ त्याला म्हणलं राहू दे म्हणलं, तुला राहू दे म्हणलं. रात्री मी केलं तर म्हणजे चिकनची भाजी तर मी म्हणली तुला खायला, माझं काय म्हणली बाबा बनवणं कोण कोण नाही कोणतरी असंच पाठीमागं उभं आपल्या. भाऊ बहिण तुम्हाला माहीतच आहे आता आपली आई गेली बाबा, कुणावर आणून भरायचं, आपल्या आपण हाताने करायचं खायचं. तरी मला लय येतात बरं का, मला लय येतात तर बी मला लय येतात बरं का कमेंट, तू आयला तू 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 बी आयला लय बोलायचा, तू पण आला लय, तू तू आयला लय छळलाय, तू तू पण आयला लय त्रास दिलाय. बरोबर आहे, मी काय नाही म्हणत नाही भाऊ बहीण, दिलाय की मी नाही म्हणणार नाही देऊन. आता काय झालेलं झालं, गेलेलं गेलं भाऊ बहिणींनो, तर किती काय झालं तरी आता असं होणार आहे का बाबा. आता सकाळी काम होतं पण काय म्हणजे तुम्हाला मी मागं शेवटी तुम्हाला दावा सांगितलं होतं काम होतं ते, पण ते काय ते आज वाटतं ते पिकअप नाही यायचा. म्हणजे ते मालक म्हणला की आजचे दिवस राहू दे, उडच्याला म्हणलं भरू.
ते काहीतरी भरायचं भावा बहिणींनो, त्यामुळे ते म्हणलं की उडीच्याला भरू म्हणला, आज पावसामुळे राहू दे मग. चिखल झाला भावा बहिणी, चिखलामुळे काय होतं, ती गाडी रवती, त्याच्यामुळे म्हणलं उडीच्याला बघू म्हणलं ते. नाही का आला पाऊस भावा बहिणींनो, म्हणला करू आपण. देवचे चौथे भावा बहिणींनो जेवायला चपात्या दिल त्या, एक चपाती खातो आणि शेंगाचं ठेवतो भावा बहिणींनो थोड्या वेळाने खायला. त्याला का सकट नका बोल बाबा बहिणींनो, मग कुणाला ते आहे का नाही <clears throat> एकटं तायला का सकट त्याला नका तुम्ही बोलू. ते पैसे असं आयुष्य वापर केला तसं वापर केला. भाऊ बोलून मी तुम्हाला हात जोडून सांगतोय की त्या पैशावर माझा अजिबात हक्क नाही, अधिकार नाही त्या पैशावर माझा. ते म्हणजे भाऊ आई म्हणलीच होती की योग्यता मग रुपया सकट नको देऊ, समजा कर्ज मला तोच केला आहे म्हणली. तर बाबूंना आपण काय काय कसं नाही केलेला, काय काय नाही केलेला, मला त्याचा पैसे आणून नको बी भावा बहिणीने. त्याचा हकदार मी का नाही भावा बहिणी, पैशाचा हक म्हणजे तुम्हाला दाखवायचं पण नाही त्या पैशावर. समजा पैसे दिले तर आहे ना एकटं त्याला समजा पैसे दिले तर, त्यामुळे आपल्याला त्या पैशावर आपला हक नाही, माझं पण हक नाही भावा बहिणींना. आता तेवढं खर्च केलता आयाला, आई म्हणले होती ते पैसे तू घे, नको देऊ कोणालाच.
भाऊ बनवून आपल्याला आलं कुठं काम चार पाच पैशाचं जायचं कामाला आपलं आणायचं थोडं थोडं माळवं भावा बहिणींनो. आपलं आता यूट्यूबला समजा येतं भाऊ बहिणी, व्हिडिओ टाकलं समजा येतात व्हिडिओ कसं बनवायचं, कसं कसं काय करायचं. आता मी भाऊ बनवून त्यातलं बघून हे केलं होतं, चिकनची भाजी केली होती. तर भाऊ बनवून काय झालं होतं, आता घरात आहे तांदूळ तसला बासमती आणला होता. इकडे इथे एक एवढं असताना आणला होता असं बाती कराय. बाबा मग आणलं तेवढं ना मला राहता लागलं पाण्याचा. ते कसं झालं भाऊ बहिणींनो, पाणी रात्री पाणी जास्त जास्त पडलं माझ्या कोंड. भाऊ बहिणी भात झालता थोडा गिजी बरं का, थोडा झालता भात गिजी गिजीमध्ये. बाबा बनवून एवढं काय मग व्हिडिओमध्ये बोलले ते खरं बोलले, कारण की आता ते मला कुणी असं सांभाळत ना तसं नाही भावा बहिणींनो. समजे माझी जी जिम्मेदारी घेते सांभाळायची, जखमदार दार समजे घेते ते कुणा असं म्हणत नाही न्यायला समजत नाही म्हणून. भाऊ बनून आता मी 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 तसं वागायला पाहिजे, कुठे हिंडायचं नाही, कुठे फिरायचं नाही भावा बहिणींनो. आपलं बाराच्यात घर थांबायचं ते मला कळत नाही भावा बहिणींनो. मला नाही राहिला कोणाचा दाबदारापा. तर बाबा बहिणींनो आता मला त्याने भाऊ भावंड बहीण भावंड समजून सांगतात या, असं करू नको तसं करू नको, चांगलं राहा, नीट वाग. ते मला समजा भावा बहिणींनो नीट वागायला मला कळा नाही ते.
असं नाही भावा बहिणींनो, मला कोणी सांभाळत नाही ते. समजे मला सांभाळता ते, पण माझं वागणं वेगळं आहे भावा बहिणींनो. त्यांच्या मी रस वागत नाही, त्यांच्या ह्यासारखा मनासारखा वागत नाही भावा बहिणींनो. ते काय त्याच्यामुळं लक्ष पण देत नाही माझ्याकडं. भावा बहिणींनो, भांडण्याचं कारण काय नाही, भांडणं बी होत नाही तर नंतर झाली. पण मी आता मला कोणाचा दाडा पण नाही मानलं, मी आता लई करतोय हुल्लड. मला सवय बाबा बहीण एकटं राहायची, कुठं बी हिंडायची, काम न करायची, नुसतं आयतं आयतं म्हणून नुसतं मला पाहिजे खायला. हे गोष्ट मग मगाशी म्हणली तर त्याला इथं राहायचं काय नाही, पण त्याला इथं करमत नाही. इकडं सारखं इकडं पळतोय वरकुटाला. बाबून आता म्हणते मी त्याला फोन लावते या, तर माझा फोन उचला ना. तर बाबू ह्याच्या मागं बी एक कारण आहे फोन न उचलायचा. त्यामुळे बाबा बोलून कोणाचा फोन उचलत नाही, कोणाला बोलत नाही.
बाबा बनवून मोठा एखादा व्हिडिओ बघितला मागाशी. त्यांना चांगलं समजा होती कोणाला दाजीला, पण ते स्वतः हाताने भाकरी स्वयंपाक खायचं बनवून. पण भाऊ बनवून त्यांना त्यांना तरी होते आणि पाणी घालाय मला कोण आहे. म्हणून मी एक निर्णय केला भावा बहिणीनो, मला काय मागायचं नाही, काय नाही, आपलं आणायचं, करायचं, हाताने खायचं. कुणा आपलं ते पण नको लोड, कुणा म्हणाय पण नको, काय काय म्हणाय कोणीच. बाबा सकाळी लाईट गेली, अजून नाही आली. पालकामुळे बाबा बनवून लाईट ते चालू आहे दुरुस्ती कुठलं. त्याला भावा बहिणींनो का चुकला असं, चुकला असं नक्की सांगा मला. आता तुमच्या आता मला तुमचा आधार आहे भावा बहिणींनो, कोणाचा आधार नाही. चला मग, आणि उघड चालत असलं काय बोल नका भावा बहिणींनो. तो वापर केला त्याचा असं तसं तसं काय नाही. त्याला मला ड्रायव्हर नव्हतं वाटत म्हणून माझी मी इकडं आलो निघून माझ्या घरी.
तुमच्या आज उठून तुम्हाला एकदा सांगतो की त्याला काय बोलू नका, याला काय दोष कोणी त्याला देऊ नका. चला मग भेटू फुलवडीमध्ये.